Hello friends, मी प्रीती मनसरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. भाग्य दिले तू मला ह्या कथेचे आत्तापर्यंत आपण सव्वीस भाग ऐकले. आजच्या व्हिडिओमध्ये पुढचा भाग ऐकूयात. चला तर मग सुरुवात करूयात. त्याआधी ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी प्लीज लवकर करून घ्या. भाग्य दिले तू मला भाग सत्तावीस. ती भरलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहत होती. मनात खूप सारे दुःख, राग, तिरस्कार आणि नव्याने उमलू पाहणारी भावना जी तिने तिथेच मनातच चिरडून टाकली होती, त्या सगळ्यांचं मिश्रण झालं होतं. तिला कसं रिॲक्ट करावं ते समजतच नव्हतं. तिला आता हुंदका अनावर झाला. त्याच्यासमोर रडायचं नव्हतं, कमजोर पडायचं नव्हतं. त्यामुळे ती तशीच पळत वॉशरूममध्ये निघून गेली. तो मात्र हतबल होऊन त्या बंद दरवाजाकडे फक्त पाहत उभा होता. त्याने एक दीर्घ श्वास घेत केसातून हात फिरवला आणि तसाच ताडताड पावलं टाकत रूमच्या बाहेर पडला. त्याच्या डोक्यात विचारांचं थैमान माजलं होतं. आयुष्य सरळ वाटत होतं तेवढं नक्कीच नव्हतं. खूप साऱ्या गोष्टी होत्या ज्या अजूनही गुलदस्त्यात होत्या. तिचा भूतकाळ जो त्याला अर्धाच माहीत होता. तिच्यात आणि त्याच्यात गैरसमज झाले होते. मान्य होतं त्याला की त्याने तिच्यासोबत जे केलं ते चुकीचं होतं. त्याचा अपमान झाला होता जो तो विसरू शकत नव्हता आणि त्याच रागात त्याने तिच्यावर जबरदस्ती केली होती. पण त्यानंतर जेव्हा ती केबिनच्या बाहेर पडली, तिच्यासोबत जे झालं त्याच्याशी त्याचा काहीही संबंध नव्हता. पण तिला तर हेच वाटत होतं की तिच्यासोबत जे झालं ते त्यानेच केलं. आता प्रश्न हा होता, जर त्याने हे सगळं केलं नाही तर मग कोणी केलं? आता तो या सगळ्याच्या मुळाशी जाणार होता. एकदाच काय तो निकाल लावणार होता. ती वॉशरूममध्ये आली. तिने धाडकन दरवाजा लावून घेत तिथेच दरवाजाला पाठ टेकून मटकन खाली बसली. एवढा वेळ दाबून ठेवलेला हुंदका बाहेर पडलाच. गुडघ्यात डोकं खुपसून ती आता हमसून हमसून रडू लागली. बाप्पा, का हे सगळं माझ्याच वाट्याला आले? तो आता माझी काळजी करतो. त्याला माझ्यासोबत या नात्यात पुढं जायचं आहे आणि कुठे ना कुठं माझ्याही मनात राहून राहून त्याच्याबद्दल भावना का येत आहेत? मी कशी विसरू तो जे वागला ते, त्याने जे केलं ते? मला खरंच कळत नाही मी काय करू.
प्लीज बाप्पा, मला या सगळ्यातून बाहेर काढ रे. हा त्रास, ही होणारी घुसमट नको आहे सगळं मला. त्याच्या डोळ्यात पाहते तेव्हा सगळ्या जगाला विसरून जाते मी. तो काळजी घेतो तेव्हा मनाला सगळं स्पर्शून जातो. तो जवळ आला, त्याने एक नजर पाहिलं तरी हृदयात काहीतरी हालचाल होते, जे सगळं हवं हवंसं वाटतं. पण भूतकाळ तो कसा विसरू मी? ती रडत रडत स्वतःशीच बोलत होती, पण उत्तर मात्र कशाचंच मिळत नव्हतं. किती वेळ गेला तिलाही माहीत नाही. ती तशीच बसून होती तिथे. पण आता ती उठली आणि चेहरा पाण्याने धुतला. जास्त रडल्यामुळे डोळे, गाल आता चुरचुरत होते. डोळे, नाक, गाल रडून लाल झालं होतं. तिने स्वतःचा अवतार ठीक केला आणि मग चेंज करून बाहेर आली तर रूम पूर्ण रिकामी होती. तो कुठेच दिसत नव्हता. ती तशीच बेडवर येऊन झोपली. Sorry boss. Rocky खाली मान घालून उभा होता. मला तुझं सॉरी नको आहे. पाहिजे तेवढी माणसं कामाला लाव, पाहिजे तेवढे पैसे ऑफर कर, पण मला त्या माणसांची माहिती हवी आहे. फक्त दोन दिवस आहेत तुझ्याकडे. जर या दोन दिवसात तुझ्याकडून काही झालं नाही तर परत मला तुझं तोंड दाखवू नकोस. शौर्य रागात रॉकीला म्हणाला. येस बॉस, मी नक्कीच त्याला शोधून काढीन, रॉकी पण ठामपणे म्हणाला आणि लगेच केबिनमधून बाहेर पडला. सॉरी नंदिनी, तुझ्यासोबत जे झालं त्यासाठी. तू माझा अपमान केला असला तरी मी तुझ्याशी असं कधीच वागलो नाही आणि यापुढे सुद्धा वागणार नाही. तुला न विचारता तुला स्पर्श केला, तो एकच अपराध होता माझा. इथून पुढे तुझ्या मर्जीशिवाय मी तुला कधीच स्पर्श करणार नाही. आणि मी प्रॉमिस करतो, तुझ्या खऱ्या गुन्हेगाराला मी नक्कीच तुझ्यासमोर आणून उभा करेल. कदाचित तेव्हाच आपल्यातील हा गैरसमज दूर होईल आणि तो दिवस मी लवकरच आणेल. कारण माहीत नाही का तुझ्या डोळ्यात आता मला माझ्यासाठी असणारा राग, तिरस्कार नाही पाहवत ग. आपल्यात प्रेम आहे की नाही माहीत नाही, पण तू कायम माझ्यासोबत असावी असंच आजकाल वाटतं मला. तुलाही असंच वाटतं का? की खरंच नको आहे मी तुला तुझ्या नजरेसमोर?
शौर्य मनातच हा सगळा विचार करत होता आणि असं पहिल्यांदाच घडत होतं. तिने त्याचा एवढ्या माणसांमध्ये अपमान केला होता. तो तिचा सगळ्यात जास्त तिरस्कार करत होता. पण तरीही त्याने तिच्याशी लग्न केलं होतं. मग भलेही ते त्याच्या पप्पांच्या शब्दाखातर का असेना, पण आता चित्र सगळं बदललं होतं. तो तिने दिलेला प्रत्येक घाव जणू विसरला होता. तिची काळजी घ्यावी वाटत होती. तिच्यासोबत फक्त राहावं वाटत होतं. ती सतत आपल्या आसपास असावी असं त्याचं मन त्याला ओरडून ओरडून सांगत होतं. आणि म्हणूनच आज त्याने एक पाऊल तिच्या दिशेने पुढे टाकलं होतं. ती मात्र दुखावलेली होती. तिला त्याची काळजी समजत होती, कारण तिचं मन सुद्धा ते सगळं फील करत होतं. पण म्हणतात ना, कधी कधी मनावर झालेले घाव भरायला वेळ लागतो. तसंच काहीसं तिचं झालं होतं. शौर्य तिच्या जखमेवर फुंकर मारू पाहत होता, पण ती मात्र त्याच्यापासून दोन पावलं मागे जात होती. त्याला तिला तिच्या बरोबर आणायचं होतं आणि ते तो नक्कीच करणार होता. नंदिनी, काय झालं? चेहरा का उतरला आहे? संध्याकाळी नंदिनी फ्रेश होऊन खाली आली. तिने कितीही नॉर्मल राहण्याचा प्रयत्न केला तरी त्याही एक आई होत्या. तिचा सुकलेला चेहरा त्यांच्या नजरेतून सुटला नाही. तसं त्यांनी काळजीने विचारलं. मी ठीक आहे मॉम. ते आज उपवास केला ना, दगदगही झाली म्हणून थोडा थकवा आलाय बस. ती हलकं हसून सारवासारव करत म्हणाली. बरं ठीक आहे, मी आपल्या दोघींसाठी मस्त कॉफी बनवायला सांगते. आज दोघी मैत्रिणी छान गप्पा मारू, तेही बाहेर गार्डनमध्ये बसून. चालेल ना? मॉम हसून म्हणाल्या. तेवढाच तिचा मूड फ्रेश होईल असं त्यांना वाटलं. तिलाही त्यांची ती धडपड कळत होती. तिनेही तिचं दुःख बाजूला ठेवलं. तिला त्यांचं मन नाराज करायचं नव्हतं आणि तिच्यामुळे त्यांना दुःखीही करायचं नव्हतं. ओके मॉम, चालेल. नंदिनीने हसून मान हलवली. तशा मॉमसुद्धा खुश झाल्या. त्यांनी लगेच नोकराला कॉफी बनवायला सांगितली आणि मग दोघीही तिथून उठून गार्डनमध्ये जाऊन बसल्या. बराच वेळ दोघीजणी कॉफी पीत मस्त गप्पा मारत होत्या. मॉम तिच्याशी इकडच्या तिकडच्या गप्पा मारत होत्या. तीही त्यांच्याशी बोलताना सगळं विसरून गेली होती आणि हसून त्यांच्याशी बोलत होती.
शौर्य आज जरा लवकरच घरी आला होता. त्याला तिची काळजी वाटत होती. त्याला तिला कॉल करावासा सुद्धा वाटत होता, पण अजूनही तिचा नंबर त्याच्याकडे नव्हताच. तो मिळवायला त्याला फारसा वेळही लागला नसता, पण त्याने नाही केला. तो तिला तिचा तिचा वेळ देत होता. त्याला उगाच तिच्यावर कुठल्याही गोष्टीसाठी जबरदस्ती करायची नव्हती. तो आला तेव्हा ती आणि मॉम गार्डनमध्ये बसून हसत गप्पा मारत होत्या. दोघी मिळून झाडांना पाणी देत होत्या. मॉम तिला हसून काहीतरी सांगत होत्या आणि ती सुद्धा मन लावून सगळं ऐकत होती, मध्येच हसत होती. ते सगळं पाहून दिवसभर अस्वस्थ असलेलं त्याचं मन आत्ता कुठे शांत झालं. तो तसाच तिला एकटक पाहत उभा राहिला आणि त्याच वेळी त्या दोघींचीही नजर त्याच्यावर पडली. तसा तो त्याच्या विचारातून भानावर आला. त्याला पाहताच तिने मात्र लगेच नजर वळवून घेतली आणि तिने नजर वळवलेली पाहताच त्याचं मन जरासं खट्टू झालं. शौर्य, आज लवकर आलात तुम्ही? त्याला असं लवकर आलेलं पाहून मॉम हसून म्हणाल्या. हो मॉम, आज मीटिंग नव्हत्या जास्त, त्यामुळे आलो, शौर्य म्हणाला. पण अजूनही नजर मात्र नंदिनीवरच जात होती. बरं ठीक आहे, तुम्ही जा, फ्रेश होऊन या, मी कॉफी पाठवते तुमच्यासाठी, मॉम म्हणाल्या. हो मॉम, तो म्हणाला आणि त्याने जाताना एक तिरका कटाक्ष तिच्यावर टाकला. ती अजूनही दुसरीकडेच पाहत होती. मग मात्र तो आत निघून गेला. नंदिनी, तुम्ही द्याल का तुमच्या हातची कॉफी शौर्यला? आजकाल त्यांना तुमच्या हातची कॉफी लागते, मॉम हसून नंदिनीकडे पाहत म्हणाल्या. जाताना शौर्यची नंदिनीवर खिळलेली नजर त्यांच्या नजरेतून काही सुटली नव्हती. त्यांनी बरोबर हेरली होती ती. त्यामुळे त्या मुद्दामच तिला म्हणाल्या होत्या. हो मॉम, मी जाते, नंदिनी वरवर हसून त्यांना म्हणाली. तिला उगाच या सगळ्यामध्ये मॉमला ओढून दुखवायचं नव्हतं, कारण या सगळ्यात त्यांची तर काहीच चूक नव्हती. ती तिथून तशीच किचनमध्ये निघून गेली आणि त्याच्यासाठी कॉफी बनवायला घेतली. काहीच वेळात कॉफी बनवून झाली तशी ती रूमच्या दिशेने निघाली.
ती रूममध्ये आली तेव्हा तो नुकताच वॉशरूममधून बाहेर आला होता. ती तशीच आत आली आणि आणलेली कॉफी टेबलवर ठेवली. तिने एकदासुद्धा त्याच्याकडे पाहिलं नाही की काही बोलली नाही. तो मात्र तिच्याकडेच एकटक पाहत होता. तिचा चेहरा वाचण्याचा प्रयत्न करत होता. पण मगाशी मॉमशी हसून बोलणारी नंदिनी वेगळी होती आणि आता मात्र तिचा चेहरा पूर्ण निर्विकार होता. ती तिथून जायला वळली, पण अचानक थांबली, कारण मागून त्याने तिचं मनगट पकडलं होतं. तिने डोळे मिटून एक दीर्घ श्वास घेतला आणि परत डोळे उघडले. हात सोड माझा, ती शांतपणे फक्त एवढंच म्हणाली. बोलायचं नाहीये का तुला माझ्याशी? त्याने हळुवार आवाजात तिला विचारलं. आधी निदान ती भांडत तरी होती, पण आजकाल ती ते सुद्धा करत नव्हती. एकदम अबोल झाली होती, जे त्याला अस्वस्थ करत होतं. आपल्यात बोलण्यासारखं काही आहे का? तिने यावेळी मागे वळून त्याच्याकडे पाहिलं. तिचा हात अजूनही त्याच्याच हातात होता. तो तिच्याकडेच पाहत होता. तू जर ठरवलं तर खूप गोष्टी बदलू शकतात. आपल्याला त्यानंतर बोलण्यासाठी अशी कारणांची गरज पडणार नाही, तो तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. त्याच्या बोलण्याचा रोख तिला बरोबर समजत होता. तिचा चेहरा मात्र निर्विकारच होता. माझ्या आयुष्यात आता ठरवण्यासारखं काहीच उरलं नाहीये. मुळात हे आयुष्यच आता माझं उरलं नाहीये. जशी शुद्ध आली हे जग पूर्ण अनोळखी होतं. डॉक्टर म्हणाले, हे तुझे आई बाबा आहेत. मीही कुठलाच विचार न करता त्यांच्यावर विश्वास ठेवला. मनापासून खूप प्रेम केलं मी त्यांच्यावर. मनापासून आई वडील देखील मानलं. पण काय केलं त्यांनी? आधी जीव लावला आणि नंतर मला असं त्यांच्यापासून दूर केलं. माझा थोडासुद्धा विचार न करता माझं लग्न लावून दिलं, आणि तेही अशा माणसाशी जो माझा तिरस्कार करतो, ज्याला माझ्यासोबत फक्त बदला घ्यायचा होता, मला त्रास द्यायचा होता. ती दुखऱ्या स्वरात त्याच्याकडे पाहत म्हणाली. तिचं बोलणं ऐकून त्याला वाईट वाटत होतं. तिच्या आयुष्यात खूप गोष्टी घडल्या होत्या ज्यामुळे ती पूर्णपणे तुटली होती. पण हेही तेवढंच खरं होतं, त्याने कधीच तिला त्रास दिला नव्हता.
लग्नानंतरही तो तिच्याशी चांगलंच वागला होता. त्याने तिची काळजी घेतली होती, कायम तिला प्रोटेक्ट केलं होतं. मला मान्य आहे तुझा तिरस्कार करत होतो मी, मान्य आहे तुझ्यासोबत बदला घ्यायचा होता मला, पण मी तसे काहीही केले नाही आणि हे तुला सुद्धा चांगलंच माहीत आहे. आता मी ते का करू शकलो नाही हे मलाच नाही माहीत. पण एक गोष्ट खरी आहे, तुला त्रास होईल असं मी कधीच वागलो नाही आणि कधी वागणार सुद्धा नाही. मला मनापासून वाटतं आपण आपल्या नात्याचा नव्याने विचार करावा, कारण मला तू हवी आहेस माझ्या आयुष्यात. यावेळी तो तिच्या डोळ्यात आरपार पाहत म्हणाला आणि त्याचे ते शब्द ऐकून इकडे तिच्या काळजाचा ठोकाच चुकला. हृदयात अचानक काहीतरी जलद हालचाल झाली. त्याचे डोळे ज्यात काहीतरी होतं जे तिला त्याच्याकडे ओढ घ्यायला भाग पाडत होतं. तिच्याही नकळत ती त्याच्याकडे आकर्षित होत होती. त्याच्याशी बोलण्यात तिला हेही समजलं नव्हतं की त्याने अजूनही तिचा हात सोडला नाही. तो तिला जवळ घेऊन अगदी मिठीत घेऊन उभा होता. तिचे रडून लाल झालेले डोळे त्याचं मन दुखवत होते. ती कायम आनंदी राहील हेच वचन त्याने त्याच्या पप्पांना आणि तिच्या बाबांना दिलं होतं. आणि आता तर त्याला स्वतःलाही वाटत होतं तिने कायम आनंदी राहावं. तिच्या आनंदासाठी तो आता काहीही करायला तयार होता. एवढं सोपं असतं का जुनं सगळं विसरून पुढे जाणं? मग तू का नाही गेलास त्यावेळी पुढे? का शिक्षा दिलीस मला? ती भरल्या डोळ्यांनी म्हणाली. मला थोडा वेळ लागला, पण मी विसरलो आहे सगळं. तूही प्लीज विसरण्याचा प्रयत्न कर, कारण त्याचा त्रास तुला जास्त होत आहे आणि मी तुला त्रासात पाहू शकत नाही. तो तिच्या गालाला हात लावत म्हणाला आणि त्याने पुढे होऊन तिच्या कपाळावर अलगद ओठ टेकवले. त्याचं बोलणं ऐकणारी ती त्याचा स्पर्श कपाळावर होताच तिने शहारून डोळे बंद करून घेतले. त्याचा तो स्पर्श तिच्या शरीरात जणू वीज निर्माण करत होता.
काय नव्हतं त्या स्पर्शात? काळजी, आश्वासन, ओढ आणि प्रेम. पण प्रेम ते होतं का? तिच्या मनात विचार आला आणि तिला आता आठवला तो ऑफिसमधला त्याने केलेला जबरदस्तीचा किस आणि त्याचे रागाने भरलेले ते डोळे. ते आठवून आत्तासुद्धा ती नखशिखांत हादरली आणि तिने झटक्याने डोळे उघडले. तिने समोर पाहिलं तर तो प्रेमाने तिच्याकडे पाहत होता. काही दिवसांपूर्वी याच डोळ्यात तिने तिच्यासाठी खूप सारा राग पाहिला होता आणि आज त्याच डोळ्यात ती तिच्याविषयी काहीतरी पाहत होती, जे खूप खास होतं आणि एकदम हवं हवंसं सुद्धा. तिला त्याचा राग करायचा होता, पण त्याने असं जवळ घेतल्यावर ती तर सगळंच विसरून जात होती. असंच त्याच्या मिठीत शिरून सगळं दुःख विसरून जावं असं तिचं मन तिला सांगत होतं. पण तिने तिच्या मनाचं नाही ऐकलं, कारण यावेळी मनावर राग वरचढ ठरत होता. कथेचा हा भाग इथे संपतो. कथा आवडत असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी पटकन करून घ्या. भेटूयात कथेच्या पुढच्या भागात.